स्त्री शक्तीचा सन्मान करणारा कार्यक्रम फक्त B R news चॅनलवर. एका छोट्या खेडेगावात जन्माला येऊन सोलापूरमध्ये पूर्ण कॉलेजचं शिक्षण घेऊन I I T सारख्या क्षेत्रामध्ये काम करत असताना घर, मूल आणि संसाराच्या सगळ्या जबाबदारी पार पाडत वयाची चाळीशी उलटल्यानंतर एक स्वप्न, लहानपणापासूनचं स्वप्न उराशी बाळगून एका मुलीने त्या स्वप्नापर्यंत ते स्वप्न पूर्ती करण्यासाठी घेतलेली उंच झेप, ही झेप इतकी उंच झाली की तिने अगदी ग्लॅमॉन मिसेस इंडियाच्या फर्स्ट रनरअपचा किताब मिळवला. आणि अशाच आपल्या भगिनीला आज आपण भेटणार आहोत. तिच्या या उत्कृष्ट कामगिरीबद्दल तिचं कौतुक करून तिच्या प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत. तर चला भेटूया सौ अर्चना नाईक यांना आणि जाणून घेऊया त्यांच्या कार्याचा आणि त्यांच्या यशाचा आढावा. सिद्धिबुद्धी प्रदे देवी भुक्तिमुक्ती प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. याचा अर्थ काय, तर आपण या नऊ दिवस नवरात्रामध्ये देवीच्या विविध रूपांची जेव्हा पूजा करत असतो तेव्हा तिच्याकडे आपण धन, संपत्ती, आनंद या सगळ्या गोष्टी मागता मागता सिद्धी आणि बुद्धी, म्हणजे सिद्धी म्हणजे आपल्यामध्ये असलेल्या शक्तीला वाढवण्याची शक्ती आणि बुद्धी म्हणजे ज्याचा वापर करून आपण आपली प्रगती करू शकतो. या दोन्ही गोष्टी मागणं. याचा अर्थ काय, तर पैसा हा एक क्षणभंगूर आपल्याकडे आहे, पण जेव्हा आपल्याकडे बुद्धीची ताकद असते किंवा आपल्या आत्मशक्तीची ताकद असते तर त्यातून आपल्या आपण जर ती देवीला मागितली किंवा ती आपली वृद्धिंगत व्हावी म्हणून आपण जर का सतत त्याबद्दल विचार करत राहिलो तर नक्कीच त्याच्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होतं. तर अशीच आपल्या सिद्धीची आणि बुद्धीची या दोन्हीच्या ताकदीचा वापर करून कुर्डवाडीसारख्या एका छोट्या गावामधून लहानाची मोठी झालेली, नंतर स पुढे पुढे आपल्या शिक्षणासाठी बाहेर पडलेली आणि आत्ता सध्या मुंबई या शहरामध्ये राहणारी आप आप आपली एक मैत्रीण आहे जी आज आपल्यासोबत तिचा मनमोकळ्या गप्पा मारायला आली आहे आणि तिच्या एक खूप नवीन प्रवासाबद्दल आपल्याला सांगायला आली आहे. तर आपण तिच्याकडून प्रत्यक्षच जाणून घेऊया तिच्या या प्रवासाबद्दल. आज आपल्याला भेटायला आली आहे आपली मैत्रीण, खरं तर ती माझी बालमैत्रीण आहे, वर्षा नवले, माहेरची वर्षा नवले आणि सासरची अर्चना नाईक. तर आपण बोलूया. नमस्ते वर्षा, बी आर न्यूज मध्ये चालू असलेल्या ती तिचा सन्मान या कार्यक्रमामध्ये तुझं खूप खूप स्वागत आणि सर्वप्रथम तुला आणि आपल्या प्रेक्षकांना दोघांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर स आपण आता गप्पांच्या सेशनमध्ये मला तुझी माहिती म्हणजे प्रेक्षकांनाही ऐकायला आवडेल की तुझं नाव आणि तुझी कौटुंबिक माहिती.
हो, नक्कीच मला हे शेअर करायला खूप आवडेल आणि मला आनंद होतोय मी आज इथे बसली आहे आणि माझी बालमैत्रीण मला माझा इंटरव्ह्यू घेते आहे.
तर माझं संपूर्ण नाव आहे अर्चना हरिश्चंद्र नवले. हे माझं माहेरचं नाव आहे आणि यात मला खूप आन अभिमान आहे माझ्या नावाचा. त्यामुळे मी संपूर्ण नाव नेहमी सांगण्याचा प्रयत्न करते. अ, घरी मला वर्षा या नावाने ओळखतात अ, माहेरी, आणि शाळेत देखीलही वर्षा नावानेच मी खूप प्रसिद्ध आहे. अ, सासरी गेल्यानंतर माझं नाव काही बदललं नाही, अर्चनाच अ, राहिलं. पण अर्चना चंदन नाईक असं माझं सासरचं नाव झालं.
अच्छा. आणि कुटुंबामध्ये तुम्ही कोण कोण असता?
अ, सध्याचं जे माझं कुटुंब आहे ते सासरचं कुटुंब. माझे मिस्टर असतात, माझा मुलगा जो दहा वर्षाचा आहे, पाचवीत आहे, आणि अ, माझे सासू-सासरे एवढे आहेत.
अच्छा.
आणि माझ्या माहेरी unfortunately me I lost my parents in seven two thousand seventeen आणि टू थाउजंड एटीन असं.
ओके. मला एक असा प्रश्न विचारावासा वाटतो की तुझं शिक्षण म्हणजे तुझं शिक्षण कुठे झालं, बॅकग्राऊंड काय आहे आणि तुझं आत्ता सध्या प्रोफेशन काय आहे, नोकरी वगैरे काय?
नक्की. माझं बारावीपर्यंतचं शिक्षण हे कुर्डवाडी गावातच झालेलं आहे आणि फक्त शिक्षणच नाही, पण मला कल्चरल व्हॅल्यूज खूप मिळाल्या. अ, मला अभिमान वाटतो की त्यावेळेस मला तशा प्रकारचे शिक्षक मिळाले आणि त्याच्यामुळे आज मी इथे आहे सगळ्यांच्या समोर जे आहे ते. अ, दहावी नं दहावीपर्यंत नूतन शाळेत शिकले. अकरावी बारावी सायन्स घेतलं. अ, तेही कुर्डवाडीत. फॉर्च आम्ही नशीबवान होतो की त्याच वेळेस सायन्स वर्ग सुरू झाले होते. अ, बारावीनंतर सायन्सला कुर्डवाडीत स्कोप नसल्यामुळे मग मला दोन ऑप्शन होते, बार्शी किंवा सोलापूर. मग मी सोलापूर आपला जिल्हा असल्यामुळे मी सोलापूरचं कॉलेज सिलेक्ट केलं. संगमेश्वर कॉलेजमधून मी बी एस सी केलं.
वा वा.
बॉटनी हा विषय थर्ड इयरला घेऊन स्पेशलाइज केलं. बॉटनीनंतर त्यावेळेला बायोटेक हे एक ऑप्शन होता, पण मी स्टडी केल्यानंतर मला कळालं बायोटेकसाठी स्कोप भारतामध्ये खूप कमी आहे.
ऑप्शन बरोबर. खूप कमी आहे.
तर मग विचार केला की बायोटेक घेऊन स्कोपच नसेल आपल्याला भारतात, तर आपली तेवढी मजल आहे का की आपण फॉरेनला जाऊन पुढे काही करू?
पुढे
कारण कुर्डवाडीत सायन्स घेणं हेच खूप मोठी गोष्ट होती त्यावेळेला. मग ते बी एस सी करता करताच मला एम बी एबद्दल कळालं. काही मैत्रिणी मिळाल्या सोलापूरमध्ये ज्या एम बी ए करत होत्या, त्यांच्याकडून मी नॉलेज घेतलं आणि मग मी ठरवलं की नाही, M B A in H R something which I would love to do, कारण हा तो माझा स्वभाव आहे, लोकांमध्ये राहणं, लोकांविषयी अनुकंपा दाखवणं, एम्पथी हा जो शब्द आहे तो कदाचित माझ्या पर्सनॅलिटीशी खूप सूट करतो आणि ते एच आर प्रोफेशनसाठी खूप गरजेचं असतं.
बरोबर.
मी म्हटलं this is the right profession for me. मग मी सी ई टी एक्झाम दिली एम एम बी एची आणि मला मग कोल्हापूरच्या सायबर कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं.
कोल्हापूरमधून मी एम बी ए केलं, मेजर एच आर घेऊन आणि मायनर मार्केटिंग घेऊन. तर तिथेही मला फॉर्च्युनेटली ड्युअल स्पेशलायझेशन मिळालं. दोन्ही नॉलेज मला मिळालं एच आर आणि एम बी एचं. तर मी M B A H R आहे, B S C botany with M B A H R.
वा वा
मग एच आर प्रोफेशन असल्यामुळे मग मी सध्या as a H R head काम करते आहे. टोटल आजपर्यंत माझा स सोळा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, वर्क एक्सपिरियन्स एच आरमध्ये मी केलं आणि आज एच आर हेड म्हणून एका I T कंपनीमध्ये काम करते आहे मी.
बर, किती छान. आता तुम्ही आम्हाला प्रोफेशन म्हणजे तू सांगितलंस की तू I T क्षेत्रात आहे आणि ते खूप हेक हेक्टिक शेड्यूल असतं, म्हणजे की तुम्ही एक ठरलेले तास तुम्ही खूप स्ट्रॉंगली तिथे काम करा, त्याच्यामध्येच राहा आणि मला नंतर घर. मग त्या I T क्षेत्रातल्या लोकांना दुसरं काही करण्याचं म्हणजे इच्छा असली तरी तेवढी ताकद नसते त्यांच्यामध्ये. तर मग आज जे आम्ही पाहतोय म्हणजे सगळीकडे बातम्यांमध्ये म्हणा किंवा सगळीकडे आता सध्या सोशल मीडियामध्ये पाहतोय आम्ही की तुम्हाला एवढा मोठा किताब मिळाला आहे, जे संपूर्ण सोलापूर जिल्हा म्हणजे आज खूप अभिमानाने म्हणतो की ही मुलगी आमच्या जिल्ह्यातली आहे, आमच्या गावातली आहे. तर या प्रवासाबद्दल आम्हाला ऐकायला नक्की आवडेल.
हो, हा प्रवास पण माझ्यासाठी खूप मोठा होता आणि तेवढाच खडतर पण होता. खूप चॅलेंजेस पण आले त्याच्यामध्ये. तर खरं सांगायला गेलं तर जेव्हा आपण कॉर्पोरेट लाईफमध्ये काम करतो, नोकरी करतो आणि मुंबईमध्ये जॉब करतो आणि तुमचं लग्न झालेलं असेल, मूल असेल आणि घरात जबाबदारी असतील, म्हणजे आई, सून आणि बायको ह्या जबाबदाऱ्या अस असतात आणि त्याच वेळेस प्रोफेशनल लाईफमध्ये एच आर हेड म्हणून एका कंपनीची जबाबदारी असते आणि तुम्हाला खूप प्रवास करावा लागतो.
बरं. या
दीड तास जायला, दीड तास यायला. मग तुमच्याकडे तुमचा असा वेळ राहतच नाही. तुमचं आयुष्य हे घड्याळाच्या काट्यावरती चालतं. एक एका मिनिटांमध्ये हे काम करायचं आहे आणि दुसऱ्या मिनिटाला ते काम करायचं आहे, हे ठरलेलं असतं आमचं. म्हणजे सकाळी पाच वाजल्यापासून जे शेड्यूल चालू होतं, ते किती वाजताची ट्रेन पकडायची ऑफिसला जायला ते ठरलेलं असतं.
बरोबर.
पण किती वाजताची ट्रेन पकडायची परत यायला याची शाश्वती नसते.
याची शाश्वत.
काम ऑफिसचा जॉब तेवढाच डिमांडिंग असतो. रिस्पॉन्सिबिलिटी तेवढीच द्यावी लागते, कारण ती कंपनी पण आपल्याकडून अपेक्षा करते आणि आपल्याला देते, बरंच काही देते. तर तेवढंच हंड्रेड पर्सेंट पण कंपनीला पण आपल्याला द्यावं लागतं. तरच आपला परफॉर्मन्स दिसतो, गिव्ह अँड टेक सारखं.
येस येस हां.
तर ह्या सगळ्या बिझी शेड्यूलमध्ये अ, वेळ काढणं तर शक्यच नसतं. पण त्यातल्या त्यात जर तुमच्या मनात तीव्र इच्छा असतील, तर तो वेळ निघतो.
बरोबर.
कसाही करून आपण स्वतःला स्ट्रेच करतो. अ, जर पाचला उठायचं असेल तर चारला उठतो आणि ते आपण करतो.
हां, बरं.
ती मनातली इच्छा तुम्हाला शांत बसू देत नाही.
ती कला प्रत्येक स्त्रीला अवगत असते खरं तर.
हो, बरोबर. प्रत्येक स्त्रीच्या मनात एक सुप्त इच्छा असते, जी ती पूर्ण करण्यासाठी तिला थोडासा अ, स्वतःला पुश करावं लागतं. लिमिट्स आपले थोडे पुश करायचे. म्हणजे माझ्याकडे अ, दहा टक्के असतील तर पंधरा टक्क्यापर्यंत आपण स्वतःला पुश करायचं. हे करून बघा.
येस.
अ, एक असा प्रश्न म्हणजे प्रेक्षकांसाठी ॲक्च्युली मी हा विचारते की अ, हे जे अ, तुम्हाला सन्मान मिळाला एवढा मोठा, की एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती तू जाऊन आली आहेस आणि हे मिळालं, त्याबद्दल म्हणजे नक्की ती स्पर्धा काय होती, तिचं नाव आणि त्याबद्दलचं प्रेक्षकांना म्हणजे नक्की काय आहे हे अ, सांगशील?
हो, नक्कीच. अ, खूप आनंद होतोय मला हे सांगायला, की हे एक प्लॅटफॉर्म मला मिळालं. अ, हे अ, प्लॅटफॉर्मचं नाव आहे Glamon Miss and Missus India. तर हा जो होता तो सीझन नाईन होता त्यांचा. अ, याच्या अगोदर त्यांचे आठ सीझन झाले आणि मी नाईन सीझनची विनर आहे. First runner up for Miss Missus India. तर टोटल सत्तर मुलींमधून एकवीस मुली शॉर्टलिस्ट झाल्या आणि त्या एकवीस मुलींपैकी जी फायनलमध्ये आली आणि क्राऊन घेऊन आली त्यापैकी मी एक आहे, हे सांगायला मला अभिमान वाटतो.
किती छान.
आणि त्यातून कुर्डवाडी आणि सोलापूरचं नाव रोशन होत आहे याचा याच्यात मला खूप आनंद आहे.
नक्कीच आम्हालाही खूप अभिमान आहे.
खूप.
Yes. अ, एक शेवटचा प्रश्न जाता जाता एक असा अ, विचारेन की अ, या क्षेत्राबद्दल प्रत्येक पालकाला म्हणजे इच्छा जरी असली तरी प्रत्येक घरातल्या आई-बाबांना आणि मुलांनाही एक थोडंसं निगेटिव्ह पण डोक्यात असतं की हे क्षेत्र तितकंसं काही सेफ नाही आहे, म्हणजे रिस्कच्या बाबतीत प्रत्येकजण विचार करतं. तर मग तुम्हाला काय अनुभव आहे आणि तुम्ही पुढच्या पिढीला म्हणजे अ, जर तुम्ही एवढ्या छोट्या गावातून इथंपर्यंत पोहोचू शकता तर तुम्ही पुढच्या पिढीला, मुलींना काय सांगाल?
नक्कीच. माझी अशी अपेक्षा आहे आपल्या सगळ्या जिल्ह्यातल्या, गावातल्या मुलींकडून अ, आणि ज्या ज्यांच्या मनामध्ये आहे की ह्या क्षेत्रात यायचं होतं पण काही कारणास्तव येऊ शकले नाही, काही कारण असू शकतं. हे क्षेत्र अ, जसं बघितलं जातं तसं नाही आहे बेसिकली, कारण मी स्वतः अनुभवलेलं आहे. तुम्ही कुठल्याही क्षेत्रात काम करा, रिस्पेक्ट द्या, तुम्हाला रिस्पेक्ट मिळेल. आणि तुमचे लिमिट्स तुम्ही स्वतः ठरवा आणि कुठल्याही गोष्टीला कॉम्प्रोमाइज करू नका, पण तुम्हाला जे हवं आहे ते अचीव करण्यासाठी अतोनात प्रय प्रयत्न करा. तुमचे प्रयत्न थांबवू नका. आणि पालकांसाठी मला हेच म्हणायचं आहे की आपलं मूल असतं, त्याला आपण माफी द्यायची असते आणि त्याच्या पाठीशी उभं राहायचं असतं.
बरोबर.
जर आपण पाठीशी नाही राहिलो उभं आपल्या मुलाच्या, तर कोण राहणार? आणि तो आत्मविश्वास त्या मुलाला, आपल्या मुलाला, मुलीला दिला पाहिजे की ठीक आहे, चूक झाली, पण ती पुढे चूक होऊ नये याच्यासाठी हे कर आणि ती चूक पदरात घ्या. आईवडिलांना माझी हीच कळकळीची विनंती आहे, हे क्षेत्र वाईट नाही आहे, हे क्षेत्र खूप सुंदर आहे, खूप मान सन्मान मिळतो.
आपण रिस्पेक्ट दिला तर आपल्याला रिस्पेक्ट मिळतो आणि आपल्या मुलांशी आपण पाठीशी राहिलो आपल्या मुलांच्या, तर कुठ कुठल्याही जगातल्या कुठल्याही व्यक्तीची हिंमत नाही होणार आपल्या मुला मुलीकडे किंवा मुलाकडे वाकड्या नजरेने बघणं किंवा त्याचं नाव खराब करणं. ते आहे.
बरोबर.
आपले आईवडील आपले आईवडील ही आपली शील्ड असते.
खरं.
सगळ्या परिस्थितीत त्यांनी आपल्याला साथ दिली पाहिजे. मुलं मुलं असतात, मुलं चुकतात, पण आपण मोठे असतो, आईवडील असतो, आपण त्यांना पाठीशी घातलं पाहिजे आणि त्यांना मार्ग दाखवला पाहिजे.
किती
तर माझा माझी अशीच सगळ्यांना अपील आहे माझी मुल नवीन मुलींना आणि ज्यांना या क्षेत्रात यायचं आहे. हे क्षेत्र खूप सुंदर आहे, खूप रिस्पेक्ट आहे आणि ज्यांना फेमची आवड आहे आणि ज्यांना असं वाटतं की आपण लाईमलाईटमध्ये राहिलं पाहिजे, आपण या क्षेत्रात माझ्याकडे कला आहे आणि मला काहीतरी करायचं आहे, ही इच्छा तुम्ही दाबून ठेवू नका, त्याला डेव्हलप करा आणि सतत त्या त्याचा ध्यास केला तर ते युनिवर्स म्हणतात ना, सगळी पूर्ण युनिवर्स तुम्हाला ते मिळवून देण्यासाठी मेहनत करतं आणि तुमच्या समोर आणून ठेवतं ते. माझ्या बाबतीत हे असंच झालंय. ती सुप्त इच्छा मनात ठेवली, माझे कर्तव्य करत राहिले आणि एक राईट टाईम आला आणि मी ती अपॉर्च्युनिटी ओळखली आणि ग्रॅब केली. तर तुम्हीही ती अपॉर्च्युनिटीकडे लक्ष द्या, तुमच्या समोर पण त्या अपॉर्च्युनिटी येतात. फक्त डोळे आणि कान उघडे ठेवा आणि वेळ करेक्ट वेळ आल्यानंतर त्याला ग्रॅब करा आणि त्याच्यात तुम्ही करिअर करू शकता.
खूप छान. आता तुम्ही जे काही आमच्या प्रेक्षकांना सांगितलं, म्हणजे ये- येणाऱ्या पिढीला सांगितलं, ते तर खूप महत्त्वाचं होतं. अ, तर अ, ही होती अ, वर्षा, माझी मैत्रीण, जी आज आपण जिला भेटलो. अ, तर मलाही प्रेक्षकांना असं सांगावं असं वाटतं की अ, पुढच्या दृष्टीने आपण जर स्वप्न पाहिले तर स्वप्न मोठी पहा, ती नक्कीच पूर्ण होतील. आज अ, वर्षासोबत गप्पा मारून, अर्चनासोबत गप्पा मारून खूप छान वाटतंय. उद्याही आपण अशाच एका नव नवदुर्गेला पुन्हा नव्याने भेटणार आहोत. तिचीही स्वप्न काय होती आणि ते प्र पूर्ण करण्यासाठी तिने कसे प्रयत्न केले हेही जाणून घेणार आहोत. तोपर्यंत आज मी इथेच थांबते आणि आपली रजा घेते. उद्या पुन्हा भेटूया एका नवीन अ, न दुर्गशक्तीबरोबर. Thank you.
स्त्री शक्तीचा सन्मान करणारा कार्यक्रम फक्त B R news चॅनलवर.